Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
करणी उतरवण्यासाठी भोंदूबाबा होम करायला गेला आणि गजाआड झाला. मध्यरात्री करत होता अघोरी पूजा. विट्यातील अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते आक्रमक.
SS communication द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा 2 वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर 30% डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल 70% मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. विट्यातील प्रथम सोन्याचे 100% BIS 916 hallmarked jewellery showroom, HUID प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
मिरज तालुक्यातील कसबे डिग्रजमध्ये करणी उतरवण्यासाठी होम करणाऱ्या भोंदूबाबाला सांगली ग्रामीण पोलिसांनी गजाआड केलंय. करणी काढण्यासाठी 9,000 रुपये घेऊन मध्यरात्री होम पेटवून अघोरी पूजा करताना या भोंदूला अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या सहकार्यानं गजाआड केलं. बाबूजी लखनौ असं या भोंदूबाबाचं नाव असून या भोंदूबाबाच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समिती शाखा सांगलीचे कार्यकर्ते राहुल थोरात यांच्याकडे मागील आठवड्यात तक्रार आली होती. त्याप्रमाणे तक्रारदार बिराप्पा पांडेगावकर यांना नकली ग्राहक बनवून त्या बुवाकडे पाठवलं. त्या बुवानं करणी उतरवण्यासाठी 9,000 रुपये खर्च येईल आणि शनिवारच्या रात्री 12 वाजता एक अघोरी पूजा करावी लागेल असं सांगितलं. त्याप्रमाणे तो कसबे डिग्रज येथे अघोरी पूजा करण्यासाठी आला. काळी भावली, लिंबू, टाचणी, ऊद यांचा वापर करून त्याने एक होम पेटवून अघोरी पूजा केली. पोलिसांनी अघोरी पूजेचं सर्व साहित्य जप्त करून त्याला रात्री पोलीस स्टेशनला आणून सकाळी त्याच्यावर जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. करणी, भानामती, काळी जादू याची भीती घालून लोकांच्या मनामध्ये दहशत निर्माण करणं हा जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा आहे. जगात कोणाला करणी करता येत नाही किंवा उतरवता येत नाही. करणी ही कपोलकल्पित गोष्ट आहे, त्याच्यावर जनतेने विश्वास ठेवू नये आणि भोंदूबाबांच्या थापांना बळी पडू नये. अशा भोंदूबाबांच्या विरोधात अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि जवळच्या पोलीस स्टेशनकडे तक्रार नोंदवावी असं आवाहन महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीचे कार्यकर्ते राहुल थोरात यांनी केलं आहे.
22 तारीख रोजी संध्याकाळी 10:30च्या सुमारास बिराप्पा पांडेगावकर यांनी आम्हाला येऊन सांगितलं की त्यांच्यावरील करणी उतरवण्याकरता एक बाबा हे 9,000 रुपये घेऊन करणी उतरवण्याचं काम करणार आहेत आणि ते पूजा मांडणार आहेत. त्यानुसार आम्ही API घाडगे साहेब यांना त्या ठिकाणी रवाना केलं आणि त्याला पूजेसहित त्यांच्या रेड हँड ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर कारवाई केलेली आहे. आता सध्या तपास सुरू आहे. तपासात काय निष्पन्न होते ते आपण पुढे पाहतो.
लोकांच्या अगतिकतेचा फायदा घेऊन काही भोंदूबुवा समाजात आर्थिक आणि मानसिक शोषण करीत आहेत.
अशा अनेक घटना आज समाजात घडत आहेत. काळी जादू करणी, भानामती अशी काही अवैज्ञानिक आणि अशास्त्रीय घटना सांगून लोकांना भयभीत करण्याचं एक षडयंत्र हे भोंदूबुवा करीत आहेत. या भोंदूबुवाला बळी पडून काही लोकांचं आयुष्य बरबाद झालेलं आहे. काही लोकांना जीवनास उद्ध्वस्त झालेले आहेत. त्यामुळे यापुढे अशा कोणत्याही घटना आपणास आढळल्यास किंवा आपल्या परिसरात घडत असल्यास आम्हाला आपण तातडीनं कळवावे, कारण की हा एक दंडनीय अपराध आहे. आपण या गोष्टीला कोणत्याही प्रकारचं प्रोत्साहन देऊ नये. आपण भयभीत न होता आमच्याशी संपर्क साधा, आम्ही आपणास मदत करू आणि आपणास आर्थिक, मानसिक आणि इतर सगळ्या शोषणापासून आम्ही वाचवण्याचा आपणास प्रयत्न करू. धन्यवाद.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi YouTube चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.